नमस्कार. आता आम्ही आपण जात आहोत लावाया. हे बघा, इथे इकडे आहे. ह्या वाटानंच जायचं आहे सरळ शेतीक लावाया, भात लावाया. हे बघा, इकडे शेती आहे, इकडे पण शेती आहे. हे बघा, असं जायचं आहे या शेतानं ह्या वाटानं जायचं. हा रस्ता आहे, इकडनं पण वाट आहे, पण आपण जायचं पुढनं जाऊया, पुढून जाऊया. हे बघा, इथून जायचं आहे आपल्याला. हे बघा, ही शेती आहे इथं, भात शेती. हे आपल्या शेतावर जायचं आहे, पण ह्या भात शेतीवर आलेला आहे. बघा, हे तर भात शेती आहे. हे बघ, असे भात लावणी चालू आहे. आणि इकडं बाबा ट्रॅक्टर करतायत. हे बघा, कसं लावणी चालू आहे. भात लावणीचे चालू आहे, व्हिडिओ नाही म्हणून चालतो. इकडं बाबा ट्रॅक्टर करतायत. चला, मोठ घेऊन दुसरे शेती का. हे का असं मोठ घेऊन जायला लागतंय. दुसऱ्या दुसऱ्या शेताकडे जायचं आहे मोठ घेऊन. चला, मोठ घेऊन चला. हे बघा, हे मोठ आहेत आणि एवढे एवढे मोठे आहेत. इथलं पुरं झालं लावून आणि मूड घेऊन आता आम्ही जात आहोत दुसरी शेताकडं. दुसऱ्या शेताकडं जातोय. चला, दे एक पडला येतो दे. चला, हे काय इथं आणायचं. हे बघा, हे शेत, इथे ट्रॅक्टर आहे, हे लावायचं आहे. इकडं बघा, शेतीच आहे.
हे बघा लावणी आता झाली पुरी एवढीच. आपला व्हिडिओ इतकाच. कसा वाटला व्हिडिओ तर कमेंट करून सांगा. लावणीचे व्हिडिओ.